आपल्या भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातल्या, देशातल्या हजारो क्रांतिकारांनी आणि स्वातंत्र्यवीरांनी आपलं बलिदान दिलं. अगदी हसत हसत. या महाराष्ट्रातील शिंग्रोबा नावाचा धनगर याचं निस्वार्थ प्रेम आपल्या भारत मातेवरती होतं आणि या निस्वार्थ प्रेमाचं एक ज्वलंत उदाहरण, त्याची एक गोष्ट आपण ऐकणार आहोत बांधवांनो. आपण पुण्यावरून मुंबईला जातो, vande bharat train मध्ये अगदी आनंदात बसत खेळत निसर्गाचा आनंद घेत आपण या ट्रेनमध्ये जातो बसून. तीन साडेतीन तासाचा प्रवास, अनेक लोकल गाड्या, अनेक एक्सप्रेस गाड्या पुणे मुंबईला जातात, कारण मुंबई ही आपल्या भारताची राजधानी म्हटलं तर चालेल. परंतु आपल्या मनामध्ये कधी प्रश्न येतो का की हा रेल्वे मार्ग कुणी काढला असेल? कित्येक माणसांचं, कित्येक तरुणांचं मत असतं की ही रेल्वे तर इंग्रजांनी काढली आणि म्हणून आपण ट्रेनमध्ये जातोय. तो बांधवांना, इंग्रजांनी ट्रेन आणली, परंतु हा मार्ग दाखवला कुणी? आणि त्या मार्ग दाखवणाऱ्या या स्वातंत्र्यवीराची गोष्ट आपण नक्की ऐका. जीवनातला अमूल्य वेळ नक्की द्या. ज्या गावातून हा व्हिडिओ ऐकताय त्या पुण्यभूमीचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी Hanumant Pawar Dharkari, तुम्ही पाहताय Marathi motivation history चॅनल. तर बांधवांनो, आपल्या भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं. जवळजवळ दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं. जाती जातीमध्ये भांडणं लावली, तोडा फोडा आणि राज्य करा. इंग्रज तर बांधवांनो व्यापारासाठी आले होते आणि आपल्या भारत देशातील लोकांना गुलाम बनवून ठेवलं होतं. तर बांधवांनो, ही गोष्ट आहे अठराशे त्रेपन्नची. अठराशे त्रेपन्नच्या अगोदर जवळजवळ अठ्ठावीस वर्ष रेल्वे ही इंग्लंडमध्ये चालू होती. बघा, अगोदर इंग्रजांचं एकच उद्दिष्ट होतं की भारतातला जो कच्चा माल आहे तो कमी पैशामध्ये घ्यायचा एकदम, आणि तो आपल्या इंग्लंडला घेऊन जायचं आणि त्या ठिकाणी त्याचा व्यापार करायचा, विकायचा आणि भरमसाठ पैसा कमवायचा. म्हणजे भारत देश एक सोन्याचं अंड देणारी कोंबडी असं इंग्रजांचं मत होतं. लोकांना गुलाम बनवून टाकलं होतं. सगळा माल हा जहाजातून जात होता बघा, मुंबईमधून इंग्लंडला. परंतु मुंबईत माल आणण्यासाठी पुण्यावरून मुंबईकडे जाणारा लोहमार्ग इंग्रज शोधत होते त्यावेळेस, की फटाफट लवकर जलद गतीने माल त्यांना नेता यावा यासाठी इंग्रज लोहमार्ग शोधत होते. हा लोहमार्ग शोधण्यासाठी एक इंग्लंडमधील उच्च दर्जाची समिती स्थापन केली बघा इंग्रजांनी, म्हणजे हुशार लोक, इंजिनियर. आणि त्या लोकांना सांगण्यात आलं की तुम्ही लवकरात लवकर हा लोहमार्ग शोधा. पुणे मुंबई, पुणे मुंबईचा जो घाट आहे या डोंगरातला मार्ग, लोहमार्ग शोधण्याचं काम चालू झालं. अहो वीस पंचवीस हे गोरे अधिकारी डोंगर पाहण्यासाठी काही लोक आपली बी जाणकार घेतली, म्हणजे मराठी समजणारी, त्या भागाची माहिती असणारी लोक सुद्धा इंग्रजांनी घेतली की मराठी बोललेलं समजावं म्हणून, ते ट्रान्सलेट करून इंग्रजांना सांगायचे. दररोज इंग्रज लोक हे गोरे अधिकारी दुर्बीण हातात घेऊन खालीवर खालीवर तो डोंगर करायचे lonavala चा. जवळजवळ एक महिन्याचा काळ गेला, इंग्रज कंटाळले हा लोहमार्ग शोधण्यात, परंतु त्यांना लोहमार्गाचा सोपा मार्ग मिळत नव्हता. आणि बांधवांनो, त्या बोर घाटामध्ये एक शिंग्रोबा नावाचा धनगर होता की जो आपल्या बकऱ्यांचं पोट भरण्यासाठी म्हणजे चाऱ्यासाठी हा शिंग्रोबा धनगर त्या भागामध्ये येऊन राहिला होता. आपलं पाल ठोकून दिवसभर बकरी चारायची आणि संध्याकाळी त्या पालापाशी मुक्कामाला आणायची. शिंग्रोबा धनगर दररोज पाहायचा या गोऱ्या अधिकाऱ्यांची मजा. इंग्रज दररोज घामाघूम व्हायचे, वर खाली येऊन लालबुंद व्हायचे. शिंग्रोबा धनगर हा मजा पाहायचा, त्याला काय माहित नव्हतं की कशासाठी इंग्रज फिरतात दुर्बिणा घेऊन. पण एक दिवस त्या ठिकाणी बकरी चारता चारता चरत होती बकरी आणि ती इंग्रज गोरे अधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यावेळेला मोठ्या कुतूहलानं शिंग्रोबा धनगरानं विचारलं, जी लोक जी मराठी त्यांच्यावर होती, इंग्रजांना मराठी कुठलं कळते, त्या मराठी लोकांना विचारले काय ही गोरा अधिकारी का पळत्यात दररोज, महिना झालं गोरा अधिकारी पळत्यात, लाल बुंद होत्यात दररोज पळून पळून दिवसभर, कशासाठी पळत्यात? त्या व्यक्तीने सांगितलं, अरे बाबा, इंग्रजांना पुण्यावरून ट्रेन मुंबईला घेऊन जायचे आणि त्यासाठी लोहमार्ग शोधतायत. त्यावेळेला हसत हसत शिंग्रोबा धनगरांनी उत्तर दिलं, अरे बाबा, तुम्ही महिना झालं शोधताय, मला का नाही सांगितलं? मी तुम्हाला हा मार्ग अतिशय सोपा दाखवतो, पूर्ण घाटाचा जो मार्ग आहे लोहमार्ग मी दाखवतो, माझ्या पाठीमागं तुम्ही या. त्या व्यक्तीने इंग्रजांना सांगितलं. त्यावेळेला इंग्रज म्हणाले, ही तर अनपढ आहे, ह्याचं शिक्षण नाही काय नाही, ही काय मार्ग दाखवणार? त्यावेळेला त्या व्यक्तीनं सांगितलं आपल्या महाराष्ट्रीन मराठी माणसाने की अहो धनगराची माणसं लय हुशार असतात, तुम्ही चला तर बघू ती कुठं काय मागते आपल्याला. शिंग्रोबा धनगर पुढे घेऊन चालला होता बकरी आपली. त्यानं सांगितलं माझ्या पाठीमागे या फक्त, कारण त्याच्या पायाखालचा रस्ता तो दररोजचा होता, तो डोंगर त्यानं पिंजून काढला होता दररोज जाऊन येऊन, त्याला माहित होतं. बांधवांनो लक्षात घ्या, ही गोष्ट आहे सत्तर वर्षाची जवळजवळ. त्यावेळेला घनदाट जंगल होतं, त्या जंगलात शिंग्रोबा धनगर पुढं आणि इंग्रज पाठीमागं. सगळ्यात सोपा आणि जवळचा मार्ग शिंग्रोबा धनगरानं दाखवला बघा, लोहमार्ग. आज जे आपण ट्रेनमध्ये बसून जातोय तो मार्ग. मार्ग दाखवल्यानंतर इंग्रज हसायला लागले, आनंदी झाले, म्हणले हा धनगर तर फार हुशार दिसतोय. आणि त्यावेळी इंग्रजांनी शिंग्रोबाला सांगितलं, अरे तो मार्ग तर आम्हाला अतिशय चांगला दाखवला, आम्ही महिनाभर झालं फिरतोय या मार्ग पाहण्यासाठी, तुला आम्ही जमीन देतो इनाम, सोनं नाणं पैसा सगळं देतो, तुला जे काय मागायचंय ते तू माग. तर बांधवांनो विचार करा, आपण भारत मातेवरती असणारं प्रेम दाखवणारे शब्द निस्वार्थ. शिंग्रोबा धनगरानं इंग्रजांना ठणकावून सांगितलं, आमच्या भारत मातेला तुमच्या गुलामीतून मुक्त करा, नको तुमचा आम्हाला पैसा, नको तुमची आम्हाला जमीन, काही नको, आम्हाला फक्त स्वातंत्र्य द्या आणि तुम्ही आमच्या भारतातून निघून जा. हे शब्द त्या इंग्रजाच्या कानावरती पडलं बांधवांनो. आणि त्या इंग्रजानं बंदूक घेतली हो आणि सरळ बंदुकीतून गोळी आहे ना शिंग्रोबा धनगराच्या छातीवरती मारली. धाड धाड तीन चार गोळ्या मारल्या आणि शिंग्रोबा धनगर जमिनीवरती कोसळला. परंतु कोसळता कोसळता बांधवांनो भारत मातेचा जय जयकार त्यानं केला. एक दिवस आम्ही भारत मातेला नक्की स्वातंत्र्य करू असं त्यांनी शेवटचे शब्द त्या शिंग्रोबा धनगराच्या तोंडातून बाहेर पडले. विचार करा बांधवांनो, किती निस्वार्थ प्रेम या भारत मातीवरती. नंतर बांधवांनो पुढे त्याच जे शिंग्रोबा धनगरांनी सांगितलं जो मार्ग आहे तो मार्ग पाहून इंग्रजांनी ट्रेन चालू केली पुन्हा मुंबई. म्हणून बांधवांनो आजही आपण वंदे भारत ट्रेनमध्ये बसून जातो कोणी आनंदात अगदी. तो मार्ग दाखवला एका निस्वार्थ शिंग्रोबा धनगराने दाखवलेला तो मार्ग आहे. हा महाराष्ट्र, हा भारत देश अशा महान शिंग्रोबा धनगरांनी दिलेलं बलिदान कधीही विसरू शकत नाही. बांधवांनो आपण ट्रेनमध्ये जात असताना घाटातून बघा, जो जुना घाट आहे त्या जुन्या घाटामध्ये शिंग्रोबा धनगराचं मंदिर त्या ठिकाणी आहे. आपण एसटीतून जातो, बसने जातो, त्यावेळेला तर पैसे टाकतो का नाही आपण. आजही त्यांची खूण त्या ठिकाणी अभिमानाने ते मंदिर आहे त्या ठिकाणी. पण आपण बांधवांनो एसटीमध्ये जात असाल, ट्रेनमधून जात असाल तर या शिंग्रोबा धनगरांनी जो मार्ग दाखवला याची माहिती आपल्या घरातल्या लहान मुलाबाळांना आपण नक्की सांगा, अभिमानानं सांगा की हा मार्ग दाखवलाय कोणी. सुंदर अशी शिंग्रोबा धनगराची गोष्ट, ज्वलंत उदाहरण भारत मातेचं किती प्रेम होतं ते आपल्याला जर आवडलं असेल ना तर आमच्या चॅनलला आपण एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. वीर शिंग्रोबा धनगराचं मंदिर आपण घाटातून जाताना पाहिलं असेल तर आम्हाला एक नक्की करा. जय हिंद, जय भारत.